बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वाचूया समजून घेऊया अतिशय सोपा भाग. बघा बरं काय दिले, सूचना फलक. शाळेमध्ये असते बघा तुम्हाला सूचना फलक लावलेला, उद्या शाळेला सुट्टी आहे, सर्वजणांनी राहिलेला गृहपाठ घरीच पूर्ण करावा. सुट्टीची बातमी वाचली की तुम्हाला किती छान वाटते. तसं हे सूचना फलक, जाहिराती यांचे काही नमुने दिलेले आहेत बरं का, ते वाचा. यासारखे आणखी नमुने तुम्ही तयार करा म्हणले. मग आता हे बघा, सूचना फलक, दिनांक लिहिलेला असते 23/9/2024. कपोत परिसराला पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनच्या दुरुस्तीचे काम तातडीने हाती घेण्यात आले आहे. त्यामुळे उद्या दिनांक 24/9/2024 रोजी आपल्या परिसराचा पाणी पुरवठा बंद राहील. कपोत परिसरवासियांनी याची नोंद घ्यावी व शक्य तेवढी पाण्याची काटकसर करून सहकार्य करावे. सेक्रेटरी. आता जसं तुम्ही पत्रामध्ये लिहितात ना, आपला विश्वासू, बरोबर आहे, तसंच हे सूचना काढणारा व्यक्ती कोण आहे तर तो सेक्रेटरी आहे, म्हणून त्याचं इथं पद लिहिलेलं आहे ते समजलं. आता द्या बरं प्रश्नाची उत्तरं. सांगा बरं, कोणत्या परिसरातील पाणीपुरवठा बंद राहणार आहे? अगदी बरोबर आहे, कपोत परिसरातील पाणीपुरवठा बंद राहणार आहे. पुढचा प्रश्न, कपोत परिसरातील पाणीपुरवठा कोणत्या तारखेला बंद राहणार आहे? तर हे 23ला नोटीस काढली आणि 24/9/2019ला बंद राहणार आहे. नंबर 3, कपोत परिसरातील पाणीपुरवठा 24 सप्टेंबरला का बंद राहणार आहे? कारण कपोत परिसरातील पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनच्या दुरुस्तीचे काम तातडीने हाती घेण्यात आल्यामुळं 24 सप्टेंबरला या परिसरातील पाणीपुरवठा बंद राहणार आहे. अरे, हे जसं सूचना फलक सोपा होता ना, तसंच हे आहे. काय आहे आता, जाहिरात आहे का काय आहे बघा. वाचाल तर वाचाल. खुशखबर खुशखबर खुशखबर, पुस्तकांचे भव्य प्रदर्शन. अक्षरगंगा या संस्थेने साहित्य संमेलनाचे आयोजन केले आहे. त्या अनुषंगाने पुस्तकांचे भव्य प्रदर्शन भरणार आहे. त्यात नामवंत लेखकांच्या साहित्यकृती विक्रीसाठी ठेवण्यात येणार आहेत. पुस्तक खरेदीवर 20% सूट देण्यात येणार आहे. तसेच रुपये 500च्या खरेदीवर रुपये 50 किमतीचे एक पुस्तक मोफत मिळणार आहे. म्हणजे 500 रुपयाच्या खरेदीवर 50 रुपयाचे एक पुस्तक मोफत. वाचक प्रेमींनी याचा अवश्य लाभ घ्यावा. स्थळ सोनकवडी क्रीडांगण, 10 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर 2024.
सकाळी 10 ते सायंकाळी 7 पर्यंत. त्वरा करा, आपला पुस्तक संग्रह समृद्ध करा. आता ह्याच्यावर आधारित काही प्रश्न विचारले तर उत्तर देता येतील? सांगा बरं, शेजारील जाहिरातीमध्ये कोणत्या वस्तूंचे प्रदर्शन भरवण्यात आले आहे? तर शेजारील जाहिरातीमध्ये पुस्तकांचे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. नंबर 2, साहित्य संमेलनाचे आयोजन कोणी केले आहे? तर साहित्य संमेलनाचे आयोजन अक्षरगंगा या संस्थेनं केलं आहे. पुढचा प्रश्न, पुस्तकांचे भव्य प्रदर्शन कोणत्या ठिकाणी व कोणत्या दिवशी भरवण्यात आले आहे? पुस्तकाचे भव्य प्रदर्शन सोनकवडी क्रीडांगण येथे 10 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर 2019 पर्यंत या दिवशी भरवण्यात आले आहे. या प्रदर्शनात कोणत्या वस्तू विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत? साधा प्रश्न आहे. या प्रदर्शनात नामवंत लेखकांच्या साहित्यकृती विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. म्हणजेच काय, नामवंत लेखकांच्या साहित्यकृती म्हणजे पुस्तके विक्रीसाठी ठेवण्यात आले आहेत. पुढचा प्रश्न, पुस्तक खरेदीवर किती टक्के सूट देण्यात आली आहे? अगदी बरोबर आहे, पुस्तक खरेदीवर 20% सूट देण्यात आली आहे. प्रदर्शनाची वेळ किती आहे? प्रदर्शनाची वेळ सकाळी 10 ते संध्याकाळी 7 पर्यंत. अरे हे तर फार छान आहे की रे, वाचा. एक घर दिसायलंय आणि झाड दिसायलंय, एक मुलगा आणि माणूस दोघंजण थांबलेले आहेत. आणि काय दिले? लिंबोरी गावठाण सूचना फलक. हां, आता हे भिंतीवरच लिहिलं बरं का, सूचना फलक. दिनांक 10/11/2024. नंबर 1, सागवान सोसायटीत राहणारे श्री आगटे यांचा कुत्रा हरवला आहे. त्याचा रंग पांढरा आहे, डोक्यावर काळा ठिपका व पोटावर तांबूस पट्टा आहे. ज्या कुणाला असा कुत्रा दिसेल त्यांनी 123456789 0 या क्रमांकावर त्वरित संपर्क साधावा. कुत्रा शोधून देणाऱ्यास योग्य बक्षीस मिळेल. नंबर 2, उद्या दिनांक 11/11/2024 रोजी नालबंडी परिसरातील समर्थ सभागृहात सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. आरोग्य तपासणी व सल्ला मोफत देण्यात येणार आहे. सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. हे तर फारच सोपं होतं. सांगा, सागवान सोसायटी कोणत्या गावात आहे? तर सागवान सोसायटी लिंबोरी गावात आहे. नंबर 2, श्री आगटे यांच्या कुत्र्याचे वर्णन करा. श्री आगटे यांच्या कुत्र्याचा रंग पांढरा आहे, डोक्यावर काळा ठिपका व पोटावर तांबूस पट्टा आहे.
आरोग्य शिबिराचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? तर नालबंडी परिसरातील समर्थ सभागृहात आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. बालमित्रांनो, खालील जाहिरात काळजीपूर्वक वाचा व संबंधित प्रश्नाचे उत्तर द्या. पेरूची फोड लागते गोड, बागेतले पेरू तुमच्या भेटीला. प्रसिद्ध प्रगतिशील शेतकरी श्रीमती वत्सलाबाई पानमळे यांच्या बागेतले ताजे आणि गोड पेरू यावर्षी पहिल्यांदाच थेट तुमच्या भेटीला. गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रसिद्ध असणारे ताजे गोड पेरू अल्पदरात उपलब्ध. राहता परिसरातील नागरिकांच्या खास आग्रहास्तव. विक्री 10 जानेवारीपासून निमगाव बसस्टँडच्या शेजारी सुरू होईल. त्वरा करा. बाजार भावापेक्षा निम्म्या दरात पेरू खरेदी करण्याची संधी फक्त संक्रांतीपर्यंतच. त्यानंतर बाजारभावाप्रमाणे पेरू मिळतील. सांगा बरं, पेरूची विक्री कोठे होणार आहे?
पेरूची विक्री निमगाव बसस्टँडच्या शेजारी होणार आहे.
करेक्ट. द्या उत्तर आता. गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रसिद्ध म्हणजे काय?
गल्लीपासून म्हणजे एखाद्या छोट्या खेड्यापासून व दिल्लीपर्यंत म्हणजे मोठ्या शहरापर्यंत सर्व ठिकाणी प्रसिद्ध असे.
एकदम बरोबर. 10 जानेवारीपासून संक्रांतीपर्यंत म्हणजे जास्तीत जास्त किती दिवस पेरू अल्पदरात मिळतील?
संक्रांत 14 जानेवारीला असते, म्हणजे जास्तीत जास्त 5 दिवस असेल.
बरोबर आहे. आता ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. अशा पद्धतीनं पेरू गेल्या वर्षी विकले गेले होते का? ते तुम्हाला कशावरून कळते?
अशा पद्धतीने पेरू गेल्या वर्षी विकले गेले नव्हते हे या वर्षी पहिल्यांदाच थेट तुमच्या भेटीला या वाक्यावरून कळते.
हां, करेक्ट. आता सांगा, पेरूचा बाजारभाव 30 रुपये प्रति किलो होता. सुमाच्या आईने संक्रांतीच्या आदल्या दिवशी 45 रुपयांचे पेरू आणले. तिला किती किलो पेरू मिळाले असतील? 30 किलो म्हणजे अर्धा किलोचे 15 रुपये, म्हणजे 30 आणि 15 45, म्हणजे 1.5 किलो. मग संक्रांतीपर्यंत निम्म्या दरात पेरू मिळणार असे जाहिरातीत लिहिले आहे. याचा अर्थ काय आहे? म्हणजे पेरूचा बाजारभाव 30 रुपये प्रति किलो आहे, म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी तो 15 रुपये प्रति किलो असणार. सुमाच्या आईनं 45 रुपयाचे पेरू आणले म्हणजे 45 भागिले 15 रुपयाला 1 किलो पडतील आणि इथं 45चे 3 किलो पेरू मिळतील. पहा बरं हा महत्त्वाचा भाग. महावितरण वीज बंद निवेदन. महावितरण कंपनीच्या हासेनगर विभागात महत्त्वाच्या दुरुस्तीच्या कामासाठी गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी हासेनगर परिसरातील वीज पुरवठा बंद राहील. सकाळी 10 ते 4 वाजेपर्यंत. मुक्काम पोस्ट हसेवाडी, तालुका हसेगाव, जिल्हा हसेनगर. <laughs> पुढं PRO number PZ 425/15, कार्यकारी अभियंता, हासेनगर विभाग. सांगा बरं सोप्या सोप्या प्रश्नाची उत्तरं. वीज बंद निवेदन कोणी दिले आहे?
वीज बंद निवेदन कार्यकारी अभियंता, हसेनगर विभाग यांनी दिलेले आहे. वीज बंद निवेदन कशासाठी देण्यात आलेले आहे?
महावितरण कंपनीच्या हासेनगर विभागात महत्त्वाच्या दुरुस्तीचे काम निघाल्यामुळे वीज पुरवठा काही काळ बंद राहील म्हणून निवेदन दिलं आहे. कोणत्या दिवशी वीज पुरवठा बंद करण्यात येणार आहे?
गुरुवार दिनांक 27/2/20 रोजी वीज पुरवठा बंद करण्यात येणार आहे.
कोणत्या भागातील वीज पुरवठा बंद ठेवला जाणार आहे?
हसेनगर परिसरातील वीज पुरवठा बंद ठेवण्यात जाणार आहे.
मला आशा आहे बालमित्रांनो, सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही देणार. धन्यवाद.